पारदर्शक उड्डाणपुलाच्या मागणीसाठी उंब्रजला महामार्ग रोखला. उंब्रजसह आजूबाजूच्या गावातील हजारो ग्रामस्थ मोठ्या संख्येने उतरले रस्त्यावर. मागणी मान्य नाही केली तर याही पेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा दिला इशारा. कराड तालुक्यातील उंब्रज येथे शुक्रवारी सकाळी 10:30च्या सुमारास उंब्रज व आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. गेले 20 ते 25 वर्ष जो भरीव पूल उंब्रज व आजूबाजूच्या गावातील नागरिकांच्या माथी मारण्यात आलेला आहे, तीच अवस्था यापुढे होऊ नये यासाठी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. यावेळी सर्वपक्षीय नेते, मंडळी, पदाधिकारी यांनी देखील या रस्ता रोकोला पाठिंबा दर्शवला होता. सर्वांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून पाटण बोगद्यातून सर्व ग्रामस्थ राष्ट्रीय महामार्गाजवळ आले. या ठिकाणी आल्यानंतर प्रशासनाने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवला होता. मात्र उंब्रज ग्रामस्थ तसेच आजूबाजूच्या नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीचा विचार न करता महामार्ग रोखण्याचा निर्णय घेतला व सुमारे 10 ते 15 मिनिटं महामार्ग रोखण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासनाने रस्ते विकास महामंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून पारदर्शक उड्डाणपुलाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी 2 दिवसात संबंधित अधिकाऱ्यांशी मीटिंग लावण्याचे आश्वासन दिले. यानंतरच सर्व ग्रामस्थ महामार्गावरून उठले. सर्व आंदोलन हे शांततेच्या मार्गाने करण्यात आले. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर याहीपेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी सर्व ग्रामस्थांनी दिला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
उड्डाणपुलाच्या मागणीसाठी आज रस्ता रोको केला आम्ही. आता उड्डाणपुलाच्या साठी आम्हाला पोलीस स्टेशनने आश्वासन दिलंय की उद्या NHAच्या अधिकाऱ्यांवर मिटिंग लावतो, तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचं उंब्रजमध्ये डायव्हर्शन होऊ देणार नाही, नाहीतर उंब्रजच्या व उंब्रज भागातील नागरिकांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.
जवळपास 7 वर्ष या सेगमेंट पुलाचा लढा या ठिकाणी सुरू आहे. परंतु ज्या ज्या वेळेला गरज लागेल त्यावेळेला चंद्रकांत दादांच्या माध्यमातून असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, त्याच पद्धतीनं गडकरी साहेबांना अगदी परवा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी चंद्रकांत दादांनी समोरून आमच्या फोन लावला होता आणि या सेगमेंट पुलाच्या संदर्भात त्या ठिकाणी बाबा आपल्याला निर्णय घ्यावा लागेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगून त्यांनी सुद्धा सांगितलंय की मी ह्याच्यावर पॉझिटिव्हली निर्णय घेण्याचा लवकरात लवकर तुम्हाला प्रयत्न करतो. म्हणजे अशा पद्धतीनं गडकरी साहेबांपर्यंत समजा पृथ्वीराज बाबा असतील, सर्वच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या सेगमेंट पुलाचा हा जिव्हाळ्याचा विषय आजपर्यंत सर्वांनी लावून धरलेला आहे. खरं तर हा पूल होणं फार गरजेचं आहे. आम्ही बऱ्याच वेळा बघत असतो, खाली न उतरता वरनं खाली कुठं असेल तिथं पुलावनं हायवेवरनं खाली येण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. त्या माध्यमातून या ठिकाणी बरेचसे जीव गेलेत आणि त्याचं मोल कशातच होऊ शकत नाही. आणि 180 कोटी हा फार कमी आकडा आहे त्या मानानं. आजपर्यंत जे काय ऍक्सिडेंट झालेत या ठिकाणी ज्या व्यक्तींचे जीव गेलेत ती कशानंही न भरून होणारी हानी आजपर्यंत या ठिकाणी झाली. येणाऱ्या काळामध्ये ह्या सेगमेंट पुलाच्या बाबतीत जास्तीत जास्त तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन करायला खरं तर लागूच नये.
पण आज ज्या पद्धतीनं इथं चर्चा झाली तसे डिसाइडिंग अथॉरिटीशी उद्या चर्चा करून त्यामधून कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल आणि जर त्या पद्धतीनं जर आपल्याला मार्ग निघाला नाही तर हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर आपल्याला याला मोठं स्वरूप देऊन त्या ठिकाणी शासनाला सुद्धा नमवावं लागेल आपल्या सर्वांच्या मदतीनं.